Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
परभणी जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र परिसरात दिव्यांग यांना साहित्यक उपकरणाचे मोफत वाटप करण्यात आले. जिल्ह्यातील दिव्यांगांना एस योजनेअंतर्गत बुधवारी दिनांक चार रोजी दहा ते पाच वाजेपर्यंत शहरातील जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र परिसरात सहाय्यक उपकरणाचे मोफत वाटप करण्यात आले. या शिबिराचे अध्यक्षस्थानी अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर एम सोनवणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नंदू जोशी, राहुल शिव भगत, प्रदीप गंधारे, हरिचंद पोले, गुलाब पाटील, शेख सुलतान, अंकुश पांढरे आदींची उपस्थिती होती. दिव्यांगांना सायकल, मोबाईल, कानाचे मशीन व इतर साहित्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमांचे आयोजन भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अल्कोमी मुंबई यांच्या वतीने करण्यात आले असून कार्यक्रम यशस्वीतेसाठी शेख कलीम, श्रावण वैरागड, विलास वाकडीकर आदींनी परिश्रम घेतले.